पाहूया इचू येतोय गोलंदाजी मार्कवरती. शेवटचे सहा चेंडू घेऊन विजयासाठी एकतीस धावांचं लक्ष आहे. यावेळी चेंडू हवेत आहे, पुन्हा रितेश चेंडू खाली येतोय, पहिलाच मात्र झेल टिपतोय. इथे मात्र इचूची सुरुवात एक सफल ओव्हर, नक्कीच या सफल ओव्हर मधला हा पहिलाच सफल चेंडू ठरतोय. अजूनही येणारे पाच चेंडू बाकी आहेत आणि विजयासाठी एकतीस धावांची गरज आहे. इथे मात्र आता मोठी जबाबदारी असणार आहे विकासच्या खांद्यावरती, कारण पाच येणारे पाच चेंडू आणि पाच षटकार इथे मारायचे आहेत. नक्कीच या ठिकाणी गझल सम्राट सुरेश भट यांची सुंदर काव्यपंक्ती आहे. विकास विकास चव्हाण यांची सुंदर काव्यपंक्ती आहे की विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. पाहूया सुरेश भटांच्या या काव्यपंक्तीने इथे खरा उतरते की काय, पण पुन्हा एकदा मोबिन पानसरे चेंडू खाली येतोय, झेल टिपतोय. विकासची पारी इथे समाप्त होते या चेंडूवरती. नक्कीच आता चेंडू मात्र या मैदानामध्ये शिल्लक आहेत. या इनिंगमध्ये चार चेंडू येणारे आहेत आणि एकतीस धावांचा अजूनही लक्ष आहे. नक्कीच हॅट्रिकचा चेंडू आहे, एक सुवर्ण संधी इथे मात्र ऑन आहे ती म्हणजे इचूसाठी. Batsman name new batsman Vikas Sahil. Sahil येतोय फलंदाजीसाठी. पाहूया नवीन न्यू बॅट्समन बॅटर मैदानाकडे दाखल जातोय. हॅट्रिक बॉल, हॅट्रिकचा बॉल आहे शुभम राय यावेळी नक्कीच hattrick. Well done and well played. या टुर्नामेंटची पहिली हॅट्रिक इथे आमचे साथी सहकारी गुणलेखक सन्माननीय सुनीलजी वांद्रे आम्हाला या ठिकाणी अपडेट देत आहेत. पूर्ण या आजच्या टुर्नामेंटमधल्या या आजच्या सकाळच्या सत्रापासून ते आज दुपारपर्यंतच्या सत्रावरती संपूर्ण घडामोडीच्या संपूर्ण डिटेल्स अपडेट्स इथे आम्हाला सांगतायत. आजच्या टुर्नामेंटमधली पहिली हॅट्रिक या ठिकाणी इचू इथे मात्र सफल ठरतोय. आता चेंडू आहेत कमी, विजयासाठी लक्ष मोठं आहे. नवीन नवीन न्यू बॅटर निलेश इथं बॅटिंगसाठी येतोय, आमंत्रित केलं जातोय. बशीरजी शहा यांच्याकडून या हॅट्रिकसाठी हजार रुपयाचा पारितोषिक कॅश प्राईज देण्यात आलेला आहे. आणि चौथा सुद्धा wicket, back to back, back to back and back to back.
हो हो वडिलांकडून आपल्या सुपुत्रासाठी हजार रुपयाचा कॅश प्राईस या ठिकाणी देण्यात आलेले आहे, जमा झालेले आहेत. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत या ओव्हरचे. न्यू बॅटर येतोय, मैदानाकडे दाखल होतोय महेश. नक्कीच आनंद आहे, चेहऱ्यावरती स्मित हास्य इथे पाहायला मिळतोय इचूच्या. यावेळी मात्र यस नो बॉल. पंच आमचे सूरजजी शिंदे. फ्री हिट इथे संधी उपलब्ध आहे, परंतु आज भगवान श्री हनुमान यांचा जन्म उत्सव आहे आणि त्यांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने हे सुंदर भव्य दिव्य क्रिकेटचे सामने या ठिकाणी शिवशंभू शिवशंभू इलेव्हन आंबोलेवाडी आयोजित श्री छत्रपती चषक दोन हजार पंचवीस हे सुंदर भव्य दिव्य जनरल अरुण कुमार वैद्य क्रीडांगणाच्या या मैदानावरती या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आजचा दुग्ध शर्करा योग आज प्रभू या ठिकाणी श्री हनुमान जन्म उत्सवाच्या निमित्ताने या दुग्ध शर्कराच्या निमित्ताने या मॅचेस इथे आयोजित केलेल्या आहेत. नक्कीच आलेल्या सर्व मान्यवरांचे, सर्व तमाम क्रिकेट दर्दी रसिक प्रेक्षकांचे आणि सर्व खेळाडूंचे या ठिकाणी मी सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी आमचे सर्व सन्माननीय मान्यवरांच्या या ठिकाणी मी उल्लेख करेल. आजचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी सन्माननीय अनिल शेठ महादेव डाकी उद्योजक यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. त्याच दरम्यान सन्माननीय सुरेंद्र पाटील उद्योजक यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे. अशा.